तर माझ्या मुलीच्या शाळेमध्ये बघा कुकिंग कॅम्प आहे आणि त्यासाठी त्यांच्या टीचरांनी एखादा कोणता पण पदार्थ त्यांना बनवून आणायला सांगितलेला. तर तेव्हापासून तिनं माझं नुसतं डोकं उठवलेलं की साधं सोपं असं मला काहीतरी सांग की गं. तर अगदी साधी सोपी अशी बिस्किटाची मी तिला ही रेसिपी सांगितली बघा आणि सगळी मग तिची ही धडपड सुरू होती. तर मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी साखर घेतली, त्याच्यात 2-3 वेलदोडे घातले, अर्धी वाटी रवा घातलाय आणि ते मिक्सरला बारीक असं बघा फिरवून घ्यायचंय. आता हे एका भांड्यात काढायचं आणि त्याच वाटीनं बघा 1.25 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचंय. पीठ मात्र चाळून घ्यायचं, मग त्याच्यात चिमूटभर मीठ घालायचं, चिमूटभर खायचा सोडा घालायचा, 3 चमचे तूप घालायचं आणि मिक्स करायचं आणि दूध घालून बघा पीठ असं मळून घ्यायचं आहे. आता इथंपर्यंत काही सुद्धा मदत मी तिला केली नाही, तिचं तिचं सगळं सुरू होतं. पीठ पण अगदी छान मौसूद तिनं मळून घेतलं. त्याच्यातला एक लिंबू एवढा गोळा घ्यायचा आणि तळणीचा झाऱ्या आहे बघा त्याच्यावरती फक्त प्रेस करायचं आहे. मस्त डिझाईन होते. एक फक्त मी दाखवलं सगळं, मग तिनं असं पटापट बनवून घेतलेत आणि छान असं बघा बारीक गॅसवरती हे तळून घ्यायचंय. तर एवढे भारी ही बिस्किटं झालेले की नाही, सगळं साहित्य आपल्या हाताखालचं आहे. तर माझ्याकडं ऑडी इनिरॅपची जी स्नॅक बॅग होती बघा त्याच्यात थोडेसे बिस्किटं तिनं पॅक केले आणि तिच्या मैत्रिणीसाठी ती घेऊन गेली. एकदा ह्या पद्धतीनं नक्की ही बिस्किटं करून बघा आणि जाता जाता की नाही तेवढं सबस्क्राईब करा.